नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात स्वामींच्या समोर काय मागावे, कसे मागावे आणि जे मागितलेले आहे ते कधी मिळेल? मित्रांनो, स्वामींच्या समोर म्हणजेच आपल्या घरात जर स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असेल तर आपण हे मागणं मागू शकतो. आणि यासाठीच जर आपण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींवर विश्वास आहे, तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची छोटीशी मूर्ती किंवा एखादी फोटो तर असायलाच पाहिजे. तर आपण आपले मागणे कसे मागावे आणि काय मागावे, तर आधी जाणून घेऊया कसे मागावे. मित्रांनो, आपल्या स्वामींच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या समोर आपण हात पाय तोंड धुवून स्वच्छ होऊन बसायचं आहे, शुद्ध होऊन बसायचं आहे. वेळेचे बंधन नाही. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री केव्हाही तुम्ही बसू शकतात. स्वामी प्रत्येकाचे हाक केव्हाही ऐकतात. फक्त श्रद्धा, विश्वास असायला हवी. आता आपण स्वामींच्या समोर बसलो, त्यानंतर अगरबत्ती दिवा लावा, हात जोडा आणि स्वामींच्या समोर आपल्याला जे हवं ते मागायचं आहे. काही अडचण असेल ती दूर करायची प्रार्थना करायची, काही हवं असेल ते मागायचं. स्वामींना प्रार्थना करायची मनोभावाने, श्रद्धेने की स्वामी मला हे हवं आहे, स्वामी मला ही अडचण आहे ती लवकरात लवकर दूर करा, ही व्यक्ती हवी आहे ती व्यक्ती मिळू द्या, ही वस्तू हवी आहे ती वस्तू मिळू द्या. एवढं तुम्हाला करायचं आहे. आणि हे कधी मिळेल, तर हे कधी मिळेल हे तुमच्यावर आहे. तुम्ही किती श्रद्धेने, किती मनोभावाने, किती खऱ्या मनाने ते मागत आहात त्यावर आहे. आणि त्यानंतर किती दिवस तुमच्याकडून ती सेवा होते, कारण तुम्हाला दुसरी सेवा करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त एक माळ जप करा रोज, एक माळ. तुमचं मागणं मागितल्या गेल्यानंतर एक माळ रोज जप करा. किती दिवसात मिळेल हे तुमच्या श्रद्धेवर आहे, तुमच्या मनोभावावर आहे, तुमच्या विश्वासावर आहे. जर एक महिन्यातच तुम्हाला वाटलं की काही होत नाहीये, काही मिळत नाहीये, उगाच गेलं सगळं, व्यर्थ गेलं सगळं, तर मग कधीच काही मिळणार नाही. पण काही भक्त असतात, 5 महिने जाऊ द्या, 6 महिने जाऊ द्या, वर्ष जाऊ द्या, ते सोडत नाही. ते बोलतील मिळू दे मिळू दे, पण मी स्वामींची सेवा सोडणार नाही. आणि त्यांनाच मिळतं, त्यांनाच अनुभव येतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्या मनात काय सुरू आहे, आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे, कोणत्या अडचणी, हे स्वामींना सगळं माहीत असतं. ते परब्रह्म आहेत, परमज्ञानी आहेत, त्यांना तर सगळं माहीतच आहे. त्यांना सांगायची गरजच नसते. फक्त आपली आपण सेवा करायची असते, नामजप करायचा असतो. आणि एक माळ केल्याने काय होतं, एक माळच करा फक्त, 11 माळ करू नका, गुरुचरित्र करू नका. करायला पाहिजे, पण तुम्हाला करायचे नाही तर नका करू, फक्त एक माळ जप करा. ती एक माळ जर श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने असेल तर मग तुम्हाला काही करण्याची गरज नाही.
आणि जर खऱ्या मनाने तुम्ही एक माळ केली तर सगळं मिळेल, पण जर खोट्या मनाने केली तर मग गुरुचरित्र करा की दुसरे पारायण करा, स्तोत्र वाचन करा, दिवसभर जप करत राहा, 1000 माळी करा, पण काही होणार नाही. जर फक्त करायचं म्हणून करतायत तर काहीच होणार नाही. पण श्रद्धेने, खऱ्या मनाने, अंतर्मनाने स्वामींना मनात ठेवून जर एक माळ सुद्धा जप केला तरी स्वामी समोर येऊन दर्शन देतील, साक्षात्कार होईल, अनुभव येईल. तर काय हवं आहे, काय मागायचं आहे, कसं मागायचं आहे हे तुमच्यावर आहे. श्रद्धेने मागा, मनोभावाने मागा, स्वामींच्या समोर बसून मागा आणि रोज एक माळ जप असा करा की डोळ्यातून पाणी आलं शिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.